Snow Music Studio.
Satara Lok Sabha अपक्ष उमेदवार शैलेंद्र रमाकांत वीर यांच्या जाहीरनाम्याचे कौतुक राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, सभापती रामराजे नाईक निंबाळकर कौतुक करत आहेत. असा एक व्हिडिओ हॅलो साताराच्या हाती लागला आहे. पाहूयात हा व्हिडिओ.
ते उमेदवार कोण आहे?
हो, वीर वीर म्हणून काल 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 मला गणपतीच्या मंडळात भेटले.
कॉटेज
ना माहिती तर साताऱ्यात काल फिरत होत.
मला त्यांनी सांगितलं मी अपक्ष मानतो.
हो, मला काल गणपतीच्या मंडळात भेटले. मला म्हणले आम्ही उभा राहतोय, प्रचार करून गेला. म्हणलं वीर म्हणून मुलगा.
ते उमेदवार कोण आहे?
हो, वीर वीर म्हणून काल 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 मला गणपतीच्या मंडळात भेटले.
कॉटेज
ना माहिती तर साताऱ्यात काल फिरत होत.
मला त्यांनी सांगितलं मी अपक्ष मानतो.
हो, मला काल गणपतीच्या मंडळात भेटले. मला म्हणले आम्ही उभा राहतोय, प्रचार करून गेला. म्हणलं वीर म्हणून मुलगा.